आणि बघा असे मी मस्त चार पाच वांगे होते ते मी छान असे मस्त कट करून घेतलेले आणि पाण्यामध्ये टाकलेत बघा, म्हणजे आपले वांगे काळे नाही पडणार म्हणून मी असे छान बघा कट करून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवलेले कढाईमध्ये. आपले वांगे काय काळे पडत नाही त्यासाठी मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेले इथं. आणि बघा इथं वांग्यासाठी काय घेतलेलं आहे मी, शेंगदाणे, दोन आल्याचे तुकडे आहेत आणि लसूण, हिरवी मिरची आणि बघा अशी इथं कोथिंबीर आहे हे बघा. आणि इथं बघा असे थोडेसे मग बघा मी जिरे घेतलेले आहेत, जिरे. चला आपण आता हे वाटून घेऊया बघा. इथं अशा बघा किती मस्त मिरच्या हिरव्या लाल मिरच्या हे बघा. चला आता आपण हे वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि बघा कसं मस्त आपण वाटलेलं आहे बघा मसाला शेंगदाण्याचा. हे बघा किती छान वाटलेलं आहे. कोथिंबीर थोडीशी अशी ठेवलेली आहे मी हे बघा. आणि बघा असं मी कढाई ठेवलेली आहे. चला आता बघा मी टमाटा टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये एक. हे बघा आपल्याला वांग्याची भाजी बनवायची ना त्यासाठी. आणि बघा असं मी इथं आपला एक असं थोडंसं चमचा भरून कांदा मसाला टाकलेला आहे बघा. आणि इथं अशी थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद टाकल्याच्या नंतर असं मिक्स करून घेतले. म्हणजे आपलं टमाटर तर मऊ झालेलं ते आधी हे बघा असं टमाटर पण आपलं मऊ झालेलं आहे. हे बघा. आणि थोडासा कांदा लसूण टाकला आणि थोडा हळद टाकलेली आहे. इकडे जे वांगे आपण कापून ठेवलेले ना ते वांगे आपण टाकून घेऊया. वांगे टाकल्याच्या नंतर असं असं मस्त परतून घेणार आपण. आणि बघा असं परतून घेतल्याच्या नंतर आता ना हा मसाला आहे ना वाटून घेतलेला शेंगदाणे ते याच्यामध्ये बघा टाकून घेतलेले. आणि बघा असा मसाला मी सगळं टाकून घेतलेला आहे. हे बघा इथं असं एक ग्लास मी पाणी टाकून घेतले. आणि हे बघा असं पुन्हा मी एकदा पाणी टाकून घेतले.
आणि बघा आपलं वांग आता कसं होणार ते मस्त वरी होणार आहे बघा. आता चला मी पाणी टाकते, थोडंसं मीठ टाकून घेते. आणि बघा असं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आपल्याला लागेल तेवढं. चला आता आपण शिजून देऊ थोडं आपलं वांगं. आणि बघा आपल्या वांग्याला कशा उकळ्या यायला लागल्या मस्त असं. मिरच्यामध्ये आपण बनवलेलं आहे लाल मिरच्यात वांग्याची भाजी आपली. बघा कशी उकळी फुटलेली आपल्या वांग्याच्या भाजीला. आपण थोडं शिजून देऊ पाच मिनिटं, नंतर बघूया. बघा किती मस्त आपलं वांगा शिजत आहे.
अरे बापरे.
आणि बघा आपल्या वांग्याची भाजी मस्त झालेली आहे.
ज्यांना कळशी आणि कढईमधला फरक कळत नाही त्यांनाही माहिती आहे, जेमिनी आहे भारताचं नंबर वन क्वालिटी ऑइल, जे रोजच्या जेवणाला बनवतं हेल्दी.
हे बघा, चला कशी झाली आपली वांग्याची भाजी, साधी सिंपल, नक्की कमेंटमध्ये सांगा.
नो कॉम्प्रोमाइज, वापरा फक्त.
हे बघा.
माझ्याशी गद्दारी तुला महागात.